सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अक्षय आणि रेवा ही बेडरूममध्ये असतात, तेव्हा अक्षय समोर येऊन रेवा म्हणते की अक्षय, मी तुझ्यासाठी काय करू सांग ना मला, आणि तू माझ्या डोळ्यात बघ, तुला काय दिसतंय? तर अक्षय म्हणतो कुठं काय, काहीच नाही. तेव्हा रेवा म्हणते काय रे अक्षय? तर तेवढ्यात दरवाजावर टकटक असा आवाज येतो. तर लगेच रेवा म्हणते कोण आहे? तर वेटर म्हणतो की रूम सर्व्हिस, आणि वेटर आतमध्ये येतो. तेव्हा लगेच वेटरने आता जेवण आणलेले असते, ते बघून अक्षयला खूप आनंद होतो. रेवा म्हणते की पण ही ऑर्डर आम्ही नाही मागवली. वेटर म्हणतो की तुमच्या रूममधून फोन आला होता. रेवा म्हणते हे कसं काय शक्य आहे? अक्षय म्हणतो की काही नाही, मला भूक लागली ना, मी खाऊन घेतो. तर अक्षय म्हणतो काय आणलं? तर वेटर म्हणतो न्यूडल्स आणली आहेत. तर अक्षय म्हणतो की अरे वा, आणि लगेच डिशमध्ये ते अक्षय स्वतःच्या हाताने न्यूडल टाकतो. तर रेवा म्हणते की एक मिनिट अक्षय, तू हे काय करतोयस? ही ऑर्डर आपण नाही मागवली. रेवा म्हणते की तू मागवलं का अक्षय? तर अक्षय म्हणतो नाही. तर अक्षय म्हणतो की जाऊ दे ना, आता आपण खाऊया. तर रेवा म्हणते नाही. तर अक्षय आता त्या न्यूडल्स खाऊ लागतो. वेटर म्हणतो की मॅडम, तुमच्याच रूममधून फोन आला होता. रेवा म्हणते की हे कसं काय शक्य आहे? रेवा म्हणते मी लगेच मॅनेजरला जाऊन भेटते. तर अक्षय म्हणतो की त्यांना सांग की छान झालंय म्हणून. तेव्हा रेवाला मोठा धक्का बसतो आणि रेवा जाऊ लागताच समोरून जान्हवी तिथे येत म्हणते की मी मागवलंय, आणि आनंद सुद्धा जान्हवी पाठीमागे येऊन जान्हवीच्या खांद्यावर हात ठेवतो. जान्हवी आनंदला बघून आता रेवाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. इकडे आता रमाकांत हा बागेमध्ये काम करत असताना आब्या तिथे येतो आणि म्हणतो काय बाबा काय चाललंय? रमाकांत म्हणतो काही नाही, माती उकरायची आणि दररोज नवीन झाडे लावायची ती. इकडे रमाकांत म्हणतो की अरे आता इलेक्शन जवळ आलीत, मत देणार आहे की नाही आभ्या? तर अभि म्हणतो की देणार ना मग. तर रमाकांत म्हणतो मला एक मत देशील का? घरात आपल्या खूप राजकारण चाललंय. रमाकांत म्हणतो की अभिजित, जर तुला वोटिंग करायला सांगितलं की रमा किंवा रेवा यांच्यामध्ये अक्षयसोबत कोण राहावं तर तू कोणाला वोट देशील? तेव्हा अभि आता रमाकांतकडे बघतो. तेव्हा अभिजित म्हणतो की हा काय प्रश्न बाबा, मी काय रमाच्या विरोधात नाहीये आणि मला रेवाची सुद्धा काळजी वाटते, बस इतकंच. आब्या म्हणतो की तुम्हीच सांगा ना, अक्षयकडून जर चूक घडली असेल तर त्यांनी त्या बाळाची जबाबदारी नाही घ्यायला पाहिजे का? रमाकांत म्हणतो की तरीसुद्धा ती तुला ती रेवा बरोबर वाटते की रमा? तर आब्या म्हणतो की हा काय प्रश्न आहे बाबा. आब्या म्हणतो की रमावरती अक्षयचं प्रेम आहे तरीसुद्धा एवढी बेजबाबदार मुलगी अक्षयसोबत राहावी असं मला नाही वाटत. तर रमाकांत म्हणतो की बस झालं आब्या, मला समजलं. तर इकडे आता जान्हवी आणि आनंदला बघून पळतच अक्षय आता आनंदला मिठी मारतो आणि म्हणतो की तुम्ही इथे कसं काय? तर आनंद म्हणतो की अरे जानूच्या आजारपणामुळे आम्हाला खूप कंटाळा आला होता तेव्हा आम्ही इथे आलोय. आनंद म्हणतो आम्हाला वाटलं तुम्ही लांब कुठेतरी फिरायला गेले, आम्हाला जर माहीत असतं तर आम्ही इथे नसतो आलो.
ते की ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही दोघे याच हॉटेलमध्ये कसे काय? तर आनंद म्हणतो की आम्ही हे रिसॉर्ट खूप अगोदरपासूनच बुक केलं होतं आणि रिसेप्शनमध्ये आम्हाला लिस्ट चेक करत असताना समजलं की तुम्ही दोघेही याच हॉटेलमध्ये आहात म्हणून. जान्हवी म्हणते की आम्ही इथे मज्जा करायला आलोय, हो की नाही बेबी? तर आनंद म्हणतो हो जानू. जान्हवी म्हणते की आपण चौघे जणी मिळून धमाल करूया. तर आनंद म्हणतो की मला तर खूप सपाटून भूक लागली. इकडे आता रमा सुद्धा तिच्या बेडरूममध्ये फळे खात असते. रमा विचार करते की आता तिकडे रेवाला मजा येत असेल, जाऊ का मी तिकडे आणि देऊ का रेवाला आश्चर्याचा धक्का? रमा म्हणते की नाही, धक्का नको, धमाकाच करते. इकडे आता रेवा डोक्याला हात लावून बसलेली असते. तर इकडे जेवण झाल्यानंतर आनंद म्हणतो की काय धम्माल जेवलो यार मी, आणि रेवाकडे बघत म्हणतो की ही रेवा प्रेग्नंट आहे ना आणि तिला मग आरामाची गरज आहे ना. रेवा म्हणते की नाही, मी नॉर्मल आहे. तर जान्हवी म्हणते मला एक सांगा ना, तुम्ही एकत्र रूम का घेतली? अक्षय म्हणतो की अवेलेबलच नव्हती रूम. तर आनंद म्हणतो काय सांगतो? तर अक्षय म्हणतो हीच म्हणाली. तर रेवाला मोठा धक्का बसतो. तर जान्हवी म्हणते की शेजारची रूम अजूनही मोकळी आहे अक्षय, जा बरं तू अगोदर बुक कर. जान्हवी म्हणते की रेवाला आराम करण्यासाठी तुम्ही इथे आलात ना, मग रेवाला आराम मिळायला नको का? जा बरं तू शेजारची रूम बुक कर. आनंद म्हणतो अक्षय तू जा बरं अगोदर पटकन ती रूम बुक कर आणि आपण आता एन्जॉय करू, जा जा लवकर. तर आता आनंद आणि अक्षय बाहेर जाताच रेवा म्हणते गेले ना ते. तर जान्हवी म्हणते जाऊ दे ना, आणि आता तू अजिबात या रूममधून बाहेर यायचं नाही बरं का, तुला आरामाची गरज आहे रेवा. इकडे आता आनंद हा अक्षयला घेऊन रमाच्या रूममध्ये येतो. दरवाजावर टकटक आवाज करताच लगेच रमा दरवाजा उघडते. तर आनंद अक्षयला बघून रमासुद्धा खूप खुश होते. तेव्हा अक्षयला तर आनंदाचा धक्काच बसतो. आनंद म्हणतो जा आता अक्षय, आणि आनंद निघून जातो. तर अक्षय त्याची बॅग घेऊन आता रमाच्या रूममध्ये आलेला असतो. तर लगेचच आळस देत अक्षय हा रमाला मिठी मारतो. तर रमा म्हणते की आत्ता मी तुम्हाला आत्ताशी हवीशी वाटते का? तर अक्षय म्हणतो की नको आत्ता वेळ वाया घालू, आपल्याकडे अगोदरच वेळ कमी आहे. तर पटकन हसतच रमा आता अक्षयला मिठी मारते. इकडे आता रमाकांत आब्याला म्हणतो की मला तुझे मत कळले. तर आब्या म्हणतो की बाबा तुम्ही मला का जज करताय? तर आब्या म्हणतो बाबा मी काही चुकीचं बोललोय का? तर लगेच रमाकांत म्हणतो की तू चांगलाच आहे बाळ, पण चांगली माणसं सत्याची बाजू घेतात. रमाकांत म्हणतो डोळ्यावरती जर झापडं लावले तर आजूबाजूला काही जरी चांगलं असलं ना तरी ते वाईटच दिसतं. तर इकडे अक्षय आता रमाला म्हणतो की ती रेवा इथे नको होती. तर रमा म्हणते तुम्हाला एक गोष्ट कळली का, त्या रेवामुळेच आपण इथे आलोय, नाही तर आपल्याला घरचे बाहेर सुद्धा सोडत नाहीत. रमा म्हणते की आपण जेव्हा बाहेर फिरायला जायचो म्हणालो तेव्हा सर्वजण नाही म्हणाले, पण रेवाने जेव्हा तोंडातून शब्द काढला ना तर एकाच मिनिटात सगळेजण तयार. आई आजीने तर तिला लगेचच बाहेर जायला परमिशन दिली. अक्षय म्हणतो की मग आता आपल्याला देवानेच पुन्हा परवानगी दिली आणि बघ ना आता इथे आपण दोघे एकत्र आलो आणि ती रेवा आता तिकडे. तर रमा म्हणते की ती आता तिकडे बेबी म्हणून साजरा करते. तर अक्षय हसू लागतो. तर रमा म्हणते की पण तिच्याबरोबर तुम्हाला छान वेळ घालवायला हवा, नाही तर ती तुम्हाला मनातलं नाही सांगणार. अक्षय म्हणतो की ती रेवा माझ्यासोबत काय करत होती माहिती आहे का?
ती असा माझ्या गालावरून हात फिरवत होती. तर रमा आता अक्षयचे बोलणे ऐकू लागते. अक्षय म्हणतो की तिने माझा असा गाल धरला आणि मला स्वतःकडे खेचलं. रमा म्हणते, बाप रे, एवढी तिची हिंमत झाली का? बघतेच आता मी तिच्याकडे. अक्षय म्हणतो की मला तर ती रेवा अजिबात आजूबाजूला सुद्धा जवळ असूशी वाटत नाही. रमा म्हणते की पण तुम्ही काही काळजी करू नका, ती जेव्हा जेव्हा तुमच्या जवळ येईल ना तेव्हा तेव्हा ती तुमच्यापासून लांब जाईल. मी आहे ना, मी बघून घेईल. रमा म्हणते की तुम्ही माझा आरसा आहात, तेव्हा तुम्ही त्याला तडा जाऊ देऊ नका. तर रमा म्हणते, मी तुमची सावली आहे, कायम तुमच्यासोबत राहीन. तर लगेचच प्रेमाने रमा अक्षय एकमेकांकडे बघू लागतात. इकडे आता रेवा ही डोक्याला हात लावून बसलेली असते आणि आनंदला म्हणते की जेवण छान होतं ना? तर आनंद म्हणतो हो हो. रेवा म्हणते हॉटेल पण चांगलं आहे. तर आनंद म्हणतो हो. रेवा म्हणते मग तुमच्या रूमसुद्धा छान असतील. रेवा म्हणते की मग तुम्ही बाहेर नाही जाणार का? तर आनंद म्हणतो की ॲक्च्युली जायचं होतं, पण ही जानू म्हटली की ही रेवा इथे एकटी असेल, तिला सोडून कसं जायचं. आनंद म्हणतो म्हणून मी इथे आम्ही कंपनी देण्यासाठी थांबलोय. तर रेवा म्हणते मला कंपनी नकोयच हे. जान्हवी म्हणते की अगं असं कसं, बाळासाठी तू इथे आली ना तेव्हा तू आता फ्रेश राहायला हवं. जान्हवी म्हणते की मी तुझी काळजी घेईल. जान्हवी म्हणते की चल रेवा आमच्याबरोबर एक पत्त्याचा डाव खेळ, ती प्रेग्नन्सीमध्ये चांगलं असतं. तर रेवा म्हणते की अक्षय कुठे? जान्हवी म्हणते की अगं येईल अक्षय, तू पहिल्यांदा आमच्यासोबत डाव खेळ. जान्हवी म्हणते की मुळात रेवा तू यामध्ये शांत बसून राहा बरं, मी आहे ना तुझी काळजी घ्यायला. जान्हवी म्हणते की अगं अक्षय काहीतरी काम करेल असेल किंवा त्याला कुणाचा तरी फोन आला असेल किंवा कुणाला तरी तो भेटायला गेला असेल. तर रेवा लगेच जान्हवीकडे बघते. रेवा म्हणते नाही नको, मी अक्षयला बोलावून आणते. आणि पटकन आता रेवा ही बाहेर जाते. तर आता इकडे रमा आणि अक्षय रूममध्ये छानसे झोपून गप्पा मारत असतात. तेवढ्यात आता रेवा ही रमाच्या रूमच्या दरवाजावर टकटक आवाज करते. तर अक्षय उठून बसत म्हणतो कोण आहे? तर रेवा म्हणते अक्षय. तेव्हा रमा ही तोंडाला हात लावते. पटकन आता अक्षय हा रमाला कपाटात लपवतो आणि बाहेर जाऊ लागतो. तर रमा म्हणते की अहो बॅग माझी बाहेरच आहे. तर अक्षय आता पुन्हा रमाची बॅग आतमध्ये ठेवू लागतो. पुन्हा आता अक्षय रमाची बॅग आतमध्ये ठेवून जाऊ लागतो. तर रमा म्हणते अहो माझी पर्स राहिली. पुन्हा अक्षय ती पर्स रमाला देतो. त्यानंतर आता अक्षय हा दरवाजा उघडतो तर रेवा आतमध्ये येते आणि त्या रूमकडे बघत म्हणते की अक्षय ही खोली घेतली का तू? तर अक्षय म्हणतो ई हा. तेवढ्यात रेवाला त्या कॉटवर पडलेली रमाची रिंग दिसते. ती रिंग उचलून हातात घेत रेवा म्हणते की ही रिंग कुणाची? तर ती रिंग बघून अक्षयला सुद्धा मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता अक्षय तिथून रेवाला बरोबर बाहेर जायला सांगून कल्टी मारतो. तर आता इकडे दोघेही रमा आणि अक्षय रात्रीच्या वेळी बाहेर चांदण्याच्या उजेडात आता हॉटेलच्या बाहेर आलेले असतात आणि दीपमाळांच्या उजेडात रमा आणि अक्षय एकमेकांसमोर उभे असतात. रमाने डोक्याला टोपी तर डोळ्याला गॉगल लावलेला असतो. डोळा मारत रमा अक्षयला म्हणते की आता फक्त ओनली आईश. तर अक्षय म्हणतो आईश?
त्यानंतर आता रमा आणि अक्षय स्विमिंग टँकमध्ये पोहायला लागतात, तर प्रेमा आणि अक्षय आता रमाच्या अगदी जवळ आलेला असतो. तेवढ्यात आता रेवा ही आतमधून बाहेर येऊ लागते आणि इकडे अक्षय हा रमाच्या मिठीत स्विमिंग टँकमध्ये असतो. तेवढ्यात रेवाचे लक्ष आता रमा अक्षयकडे जाऊन रेवाला मोठा धक्का बसतो. तर आता रमा अक्षयला एकत्र स्विमिंग करताना बघून रेवाला तिसरा मोठा धक्का बसून रेवाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि खऱ्या अर्थाने रमा आणि अक्षयने रिसॉर्टमध्ये रेवाच्या बेबी मूनमध्ये आता मोठा धमाका उडवलेला असतो आणि एन्जॉय केलेला असतो. तर कसे वाटले रमा अक्षयचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.